सर्व येवलेकरांना दीपावलीच्या हार्दिक शुभेच्छा. पीके काळे यांचे पीके मार्ट घेऊन आले आहे दिवाळीनिमित्त किराणा माल खरेदीवर विशेष सूट. 999च्या खरेदीवर दोन सब्र साबण फक्त 4 रुपयांमध्ये, 1699च्या खरेदीवर तीन सब्र साबण फक्त 7 रुपयांमध्ये. यासह 2799च्या पुढील खरेदीवर हमखास भेटवस्तू बॅगसह उटणे फ्री. दिवाळी फराळसाठी लागणारा सर्व किराणा माल बाजारभावापेक्षा कमी किमतीत उपलब्ध. ऑफर कालावधी 21 ऑक्टोबरपर्यंत मर्यादित. आजच भेट द्या. विश्वास तोच, नाव नवे. एके झाले आता पीके. पीके किराणा मॉल, पारेगाव रोड, YEOLA. नमस्कार, SK9 न्यूजमध्ये आपलं स्वागत आहे. आता बातमी पाहतो आपण वसुबारस या सणासंदर्भात. वसुबारसला शेतकरी कुटुंबाने गाय वासराची पूजा केली असून शेतकऱ्यांचे सर्व संकट दूर होऊ दे अशी प्रार्थना गोमातेकडे करण्यात आली. प्रकाशाचा आणि उत्साहाचा सण म्हणजे दीपावली. या दीपावली सणाची सुरुवात वसुबारसपासून होत असते. आज वसुबारस या दिवशी येवल्यातील शेतकरी कुटुंबांना आपल्या गाय वासराची पूजा करत दीपावली सणाला सुरुवात केल्याचं दिसत आहे. यावेळी गाय वासरांना प्रथम आंघोळ घातल्यानंतर त्यांची परंपरेनुसार पूजा करण्यात आली. शेतकऱ्यांच्या वर आलेले हे संकट दूर करू दे, कृषी उत्पादन होऊ दे आणि शेतीमालाला चांगला भाव मिळू दे अशी प्रार्थना गोमातेकडे करण्यात आली. SK9 YEOLA न्यूजसाठी ब्युरो रिपोर्ट, YEOLA.
आज वसुबारस आहे. दिवाळीचा सण हा वसुबारसपासून सुरू होतो. आम्ही शेतकरी कुटुंबातील आहे. आम्ही गायींची पूजा करतो. त्यांच्याकडे एवढीच प्रार्थना करतो की शेतकऱ्यावर जे कुठ संकट आलेलं आहे ते दूर होत.
मेसर चंद्रशेखर दत्तात्रय शेंडे सराफ, विश्वासाची सर्वात जुनी परंपरा, येवले शहराच्या स्थापनेपासून.
प्रशस्त दालन, 916 हॉलमार्क अलंकार, नाविन्यपूर्ण व्हरायटी आणि गॅरंटीचं बिल.
ठिकाण:
विठ्ठल मंदिर रोड, पाटील वाड्याजवळ, YEOLA.